जयश्रीताई, शेंगा तुम्हाला आवडतात का मुगाच्या?
अगो बाई, किती आवडतात मावशी मला शेंगा, आता काय सांगायचं.
आणल्यात आणल्यात बघा.
बघा मावशी मला शेंगा घेऊन आल्या मुगाच्या.
हा,
खरंच माया लागते बरं का माणसाला. किती लांबून आल्या शेंगा घेऊन मला बघा या.
लांबून आणल्या शेंगा, खावा.
होय, बरं आहे का रानात सगळं?
शेतातून समजा काय आळी पडली मुगावर, मुगावर, सोयाबीनवर.
मुगावर आळ्या पडल्या काय?
काल गेले काल गेले एकवीसशे रुपये फवारायला, तीन हजाराचं औषध काय परवडतंय मला?
कसं काय हो? अगो बाई,
तितक्यात आणि रोडचं काम चालू आहे, पातुडावून येवं लागतंय मला.
तिकडून ये जाऊ यावं लागतं का?
मग आठ वाजता घरी यायला काय सांगावं.
आता कसं करावं बाई? माझी सही बरी झाली शेंगा आणायची.
आणा म्हणलं तसं जावं आता, आणायला शेंगा खायला आवडत्यात म्हणून.
बरं झालं बाई घेऊन आलो. खरंच मावशी आम्हाला शेत नाही किंवा तुम्ही शेंगा आणल्या तिला चांगलं वाटलं बघा मला बी. खरंच ते ईश्वरी आली बोलवाया, म्हणजे आजी आल्या तुम्हाला शेंगा घेऊन, मग म्हणून आले पळत लगेचच.
हां, होय मी दिलते.
म्हणलं माझ्यासाठी शेंगा आणल्या मावशीने आज. पण कष्ट तुम्हाला पडलं का नाही यायचं जायचं?
कष्ट तर काय कष्ट आहे ते, रोजच जावं लागतंय मला शेताकडे, काय करू?
पण मग आवाज येऊ लागणार.
हं?
सकाळ पाच मामा आहे तर मावशी मला, आणि कुणी शेंगा घेऊन आलं नाही.
हं?
हा, लबाड बोलत नाही मी.
मग
पाच आहे तर पाच.
मग आप घेऊन बसले, काहीच नाही ते अनुदान बी येईना, काहीच येईना, माझं काहीच होईना शेतात.
तुमचं अनुदान येईना का आणि शेताचं?
मग काय येतं?
कसं काय हो?
काल केवायसी केली काल आणि मी गेल्या वर्षी करून सुद्धा.
खरं यायला पाहिजे अहो.
हो, येईना, काहीच येईना, पगार येईना तर ते बी येईना, कोणतंच येईना गेलं या का.
हा, माझं ते सांगायचं त्यांना. अहो मग ते तुम्हाला माहित आहे का, त्या आली की आमच्या शेजारच्या बाहेर लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना उड्याच हाणायला त्या. मग म्हणत होते आजी श्री त्या आत्या आहे का दोन तुमच्याकडं, हो का?
उड्या हाणायला लागल्या.
आमचं आलं पैसे, आमचं आलं पैसे, आमचं आलं पैसेच करायला त्या.
मग कोणतंच काय नाही, कष्ट करून बी शेतात काय उपयोग नाही बघा आम्हाला.
आमचं आलंच नाही बघा. आणि मावशी रानात ना काय करावं?
हं, तसं जावं लागतं कुत्र्यासारखं.
आणि तुमच्या इतकं मन आहे का मोकळं? आज मोठ्या घरचं माणूस आलं नसतं की मला शेंगा घेऊन मावशी.
मग काय होतंय, खाती वस्तू खातेच माणूस.
मग ही कोण फक्त शेतकऱ्याला माया येते, कुणाला बी येत नाही.
शेतकऱ्याला शेतकऱ्याला माहीत नाही. शेतकरी सरकार करते की पासष्ट वर्ष सत्तर वर्ष म्हाताऱ्या माणसाने कुठं जावं?
आता कसं करावं?
हं, कुठं जावं म्हाताऱ्या माणसाने सांगा?
हा, आणि माझ्या माहेराला मावशी तुमचं पाहुणं आहे ते की.
हा, आहेत का?
हा, ती माझा अनिल भाऊ आहे ती.
हां, बघ पाहुणा आहे का?
मग तुमचं आहे ते, तुमचा मेहुणा आहे का?
माझा मेवणा आहे की. हो, मामाचा मुलगा आहे.
बघा देवानं कसं जवळच लावलं. ते तुमचं पाहुणं येते की.
हां, मामाचा मुलगा आहे.
हा, माझा भाऊ लागतो अनिल भाऊ आहे ते.
हम्म.
हो, बरं झालं की आपल्याच माणसाला माया येते का नाही?
दुसऱ्याला कशी येईल माया?
दुसऱ्याला येत नसते नाही तर नाही ना, नाही तर अहो माया राहावी लागते.
त्या बोटात येत नाही, बोटाला येत नाही कोणत्याला. हं? हं.
माया अशानं तुटत असते, तुटते का नाही?
तुटली का राहते, तुटतेच.
एकामेकाला घासभर आणलं, लेकराच्या एकामेकाच्या ओळखी राहते त्या.
हं.
आता तुम्ही आणलं तर मी म्हणलं का नाही बया तुम्ही घेऊन आलात मला पाच मामे आणि काय घेऊन आलं नाही मला
पैसा काय आपला जन्माला जात नाही, दहा दिवस येते दहा दिवस काय करणार?
दहा दिवशी तर. हो ना, मग बरोबर आहे की.
हं.
अहो पण बाया लय खुश झाल्या. ती तीन तीन हजार टाकल्या ना का आता सरकारनं.
हां हां
खरंच त्यांचं बी लय उपकार बरं का. बाया खुश झाल्या, त्यांचा आशीर्वाद लागल बघा.
हां, बाया जेवत नाही ते बघा संध्याकाळी सुद्धा.
आ, लय जरीला मिळाले आमच्या गलीत पैसे.
बरं झालं की, आनंदाची बातमी.
काय सांगायचं, लयच खुश. हा अर्ध अर्ध माझे पैसे आले, मला आलं द्यायचे आलं काय पैसे तुमचं आलं का म्हणलं तर म्हणले आलं की आमचं आणि माझं नाही तर बघू आता पांडुरंग काय करेल ती.
आले की तुमचे देतोय पांडुरंग, काय करतोय नाही समजायला आलं.
देईन का? बरं झालं. बाईला कशाला पैसा, सगळ्या गोष्टीला पैसा लागतोय.
हं? हं. लागत
आणि जसं हे पैसे येईल का तसं खरंच बाया खुश झाल्या बघा.
माणसाला वाटतंय शेती शेती शेतीला लय खर्च आहे, माणसाला वाटतंय पण लय खर्च आहे,
रानातलं बी लय खर्च आहे बघा. खरंच मावशी तुम्हाला किती माया, माणूस म्हणते पण किती माया आहे तुम्ही शेतकरी असून बघा आला शेंगा घेऊन आला इतक्या लांबून माझ्यासाठी.
कोणतं फुकट नाही कोणतं. काय करा मायाच लागत आहे.
मायाच लागते कशाला बी हो, नाहीतर कोण कोणाचं राहिलं या जगात.
पैसा तुम्ही लाभ द्या एकमेकाला, पैशाला किंमत आहे, माणसाला किंमत नाही.
हो आता तसलं झालंय का नाही ह्या जन्मा ह्या युगात आता तसलं आहे.
पैसा दहात उठी तर दहात बसली.
पण नाही बाय पैशाचं काय खरं नाही मावशी, माणूस की पाहिजे.
पहिलं होतं काय असं? पहिलं नव्हतं.
बघा तुम्ही मला शेंगा घेऊन आलात आणि किती बरं वाटायला लागलं.
असतं.
आम्हाला शेत नाही ती, तुम्ही आलात घरी ती लय चांगलं झालं बघा मावशी.
शेती बी करूनच बघायला लागते, किती खर्च लागत आणि किती नाही.
हां लय रानात खर्च लागते.
हम्म पुन्हा दागिन्याचा काटा काढला शेताच्या भिंच्या पायात.
हो सगळं गेलं बाई, लय शेतकऱ्याचं वाटतंय पण पैसे लय लागते का
हम्म शेवट उघडं व्हायची बारी आली. हम्म पैसे नाही लागतात कशाला, पैशाशिवाय काम नाही.
द्यायचं अवघड आहे बाय.
हम्म.
तर माझं सगळ्या माता बहिणीला सांगणं आहे हो का, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. अचानक तिकडं दाजीने कॅमेरा चालू केला, मी बी बघितलं नाही मावशी. तर बरं का ह्या मावशी मया लागते बरं का भावा बहिणीनो.
हा
आज शेंगा घेऊन आल्या. अहो मया खूप महत्वाची. आज रानात त्यांनी किती कवळ्या शेंगा त्या म्हणते त्या काल फवारायला लय पैसे गेलं, लय पैसा लागतो कुठे बी लागतोच की.
हम्म लागतोय तर पैसा लय लागत आहे
वाटतंय शेतकऱ्याला काय पण लय लागते रानात दिव, लय खर्च आहे,
शेतकऱ्याला असून खायला मिळत नाही, कोणती वस्तू घेतलेली खायला मिळत नाही शेतकऱ्याला एवढं कष्ट करून सुद्धा.
मिळत नाही. बर हा
नोकरदार वर्ग पैसा टाकून तर घेतोय खातंय, शेतकऱ्यांनी नाही काम केलं काय खाणार आहे?
होय ना.
शेत नाही पिकलं काय खाणार आहे नोकरदार?
बघा अशी माया महत्वाची आहे बघा. आणि खरंच या मावशी आल्या मला भेटायला. काल पण एका दादाने फोन केला की ताई मला तुला राखी बांधायची ताई, तुम्हाला मला राखी बांधता का ताई तुम्ही? तर खरंच माझ्या सगळ्या भावा बहिणीला आणि ज्यांना बी राखी बांधायची त्यांनी यावं. आणि मी बारका पण व्हिडिओ टाकणार आहे उद्या सकाळी टाकेन सगळ्याला की बाबा जरी राखी बांधायला यायची असलं माझ्याकडं तरी येऊ शकता तुम्ही. ह्या काय आज मावशी कशा आले शेंगा घेऊन, त्याची सगळ्याला अशी आहे की ताई आम्हाला तुम्ही राखी बांधचाल का? तर हो दादा मी बांधते राखी. तर धन्यवाद.